भाजपला मराठा आरक्षण संपवायचं आहे आणि वाद चिघळवायचा आहे, नाना पटोले यांचं वक्तव्य. महाराष्ट्रात जातीने जनगणना झालीच पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा पर्याय म्हणजे जातनिहाय जनगणना. भाजपाचे मूळ असलेल्या संघानेच काल जातनिहाय जनगणनेला विरोध केलाय. म्हणजेच भाजपला मराठा आरक्षण संपवायचं आहे आणि वाद चिघळवायचा आहे. भाजपने सांगितल्यानुसारच भाषण काल मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलं. मनोज जरांगे पाटील काय बोलतात यापेक्षा आमची संविधानिक भूमिका महत्त्वाची आहे.
की कालचं मुख्यमंत्र्यांचं निवेदन किंवा मुख्यमंत्र्यांचे या विषयावरील चर्चेमध्ये उत्तर हे फार त्यातून मी आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की संविधानिक दृष्ट्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर घटनात्मक पेचप्रसंग उभा होईल आणि त्यामध्ये तुम्हाला अमेंडमेंटच करावी लागेल अशी आमची भूमिका होती. केंद्राकडे प्रस्ताव पाठवून केंद्राकडून तो करावा अशी त्यावेळेस मागणी केली. विषय असा येतो की कालचं उत्तर हे मराठा समाजाला न्याय देणारं मुळातच नव्हतं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात शासन म्हणून, मुख्यमंत्री म्हणून तुम्ही त्यांना तीन तीन तारखा दिल्या, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, आणि शेवटचा अल्टिमेटम त्यांनी चोवीस तारीख तुम्ही त्याला शेवटची दिली होती की त्याच्या आत आम्ही करू. तर मग सरकार आणि जरांगे पाटील या दोघांनी मिळून जे काही ठरवलं होतं ते जर त्या समाजाला मिळत नसेल तर आता ते पुढं बघून घेतील, जरांगे पाटील बघतील आणि मुख्यमंत्री बघतील. कारण तुम्ही त्यांची घोर निराशा केली, त्यांची फसवणूक केली, हे आता स्पष्टच झालेलं आहे आणि तुम्ही देऊ शकत नाही. मागच्या वेळेस गायकवाड आयोगांनी जो अहवाल होता तो सर्वोच्च न्यायालयाने फेटाळला आहे. पुन्हा नव्यानं मागासवर्गीय आयोगाचा अहवाल कसा तुम्ही मागवू शकता? त्यालाही चॅलेंज होईल. हे सर्व गोष्टी या सगळ्या आडवी येणार आहेत. तुम्हाला ते देऊ शकत नाही तर एकदा स्पष्टपणे सांगायला पाहिजे. दोन चार शिव्या मिळाल्या असत्या, त्यानंतर समाधान म्हणून घ्यायचं असतं, प्रसाद म्हणून गोड करून घ्यायला पाहिजे होता शिव्यांचा. पण तुम्ही तुम्हाला करताच येत नाही, त्यासाठी तुम्ही समाजाला फिरवत राहिलात, समाजाची दिशाभूल करत राहिलात आणि आता सांगताय की आम्ही फेब्रुवारीमध्ये देऊ. निवडणुकीच्या तोंडावर हे नव्या चॉकलेट देण्याचं काम सरकार करणार आहे, ते टिकाऊ नसेल आणि समाजाला न्याय देणारं सुद्धा नसणार आहे.
उद्योग विभागाचा कॅगचा अहवाल आज सादर होऊ शकतो सर.
अधिवेशन.
नाही, येऊ द्या. आता कॅगचा अहवाल आज येऊन काय उपयोग? कॅग खरं तर या कॅगच्या अहवालावर चर्चा व्हायला पाहिजे होती. आज आता शेवटच्या दिवसामध्ये तो अहवाल येऊन उपयोग काय? मधामध्ये श्वेतपत्रिकेचा विषय होता, अनेक मोठे मोठे उद्योग गेले, ते आता त्यातून किती उद्योग, किती गुंतवणूक राज्यात आली, राज्य गुंतवणुकीतून बाहेर पाय बाहेर का फेकला गेला, राज्यावरचा विश्वास का उडाला लोकांचा, गुंतवणूकदाराचा, त्यामुळे ही प्रकल्प का बाहेर जात आहेत? NAGPUR मिहानमधील दोन प्रकल्प बाहेर गेले, ते आम्ही सभागृहात आज म्हणणार आहोत कुठे बाहेर गेले.
पण मिटकरी पण मिटकरी म्हणतायत विरोधकांचं मेंदू बधीर झालाय.
नाही ना, आता ते सत्तेचा फळ चाखायला भेटलाय मिटकरला, त्यामुळे त्यांना दुसऱ्याचा मेंदू बधीर झाला दिसतोय. मला चार पाच महिन्यापूर्वीचे स्टेटमेंट मिटकरांचे काढा. म्हणजे.